मस्त पाणी वाटतं, एकदा तुम्ही एन्जॉय करा काही दोन मिनटं.
काय आता त्यांका धाडे फुलं ना
वा वा, वांग्याची भाजी आणि भाकरी या जवळ एक डायरेक्ट चिखलात
मोबाईलची ह्याच्यात चिखल उडू आता.
असं.
काळ्या वाटाण्याचं सांबारा आणि अळू.
हां हां, हे बघा,
काय मारतोय?
हे बघ पुंडलिक, हे बघ काय रे, ह्या काय ह्या काय, अरे दाखव ह्या काय ह्या काय, हे लोक लोक काढू नको रे, काढू नको काढू नको. तर मस्त की चाय इलेली आहे, चाय पिता आणि गौरी सायंका चाय वाटता, चाय दे गो. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण गुरव तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण चालला होता बोकर पाटल्यात एकनाकांकडे चालला, कारण की तिथे त्यांची शेती लावूची आहे, तिकडे आपण चाललो, थोडंसं मदत करू पण चाललो आणि थोडंसं मस्त की शूट पण होतो. आणि आपण एक्झॅक्टली म्हणजे आपण डायरेक्टली तिकडे कामं पण करताला, त्याच्यामुळे तो पण एक एक्सपिरियन्स नवीनच असतो. सो नक्की तुम्ही पण एक्सपिरियन्स घ्यावा, आम्ही पण थोडीशी थोडीफार मदत करतले त्यांका शेतीत. सो आपण तिकडे जाऊया. मस्तपैकी सकाळ असा चहा नाश्ता झालेली असा आणि मस्तपैकी सकाळ सकाळी साडेसात आठ वाजलेले आहेत आणि आपल्या निघाचा मस्तपैकी असं माहोल असा आणि मस्तपैकी असा या पावसान तर कालपासून पाऊस खूप पडता, आता सकाळी सकाळी थोडंसं गेलो, त्याच्यामुळे बघूया आता कसा काय असा. आणि मी जर माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील.
काय काय होय तर मोठी माणसं.
ही मोठी माणसं, ही मोठी माणसं आहे, यांका रिक्षा ठेवलेली आहे आणि आम्ही चलत जात आहोत पिंक्या ताईनी मी. तो चला जाऊया चलत चलत. तर नमस्कार मित्रांनो, इला मस्तपैकी असा पाणी हम्म नाही चान्स आहे मस्त धबधब्यावर क्या जा काय खोल आपण आता. तर मित्रांनो मस्तपैकी आपण इलाव, आता आपण बोकर पाटल्यात, बाकी सगळी आपल्या आधी गेली आणि आपण लेट इलाव कारण की आपण चलत होता. तर मस्तपैकी पाणी वाटतं, एकदा तुम्ही एन्जॉय करा काही दोन मिनटं. मस्त भारी आहे. कसं मन पसंत आला, चला मन पसंत झाला असता तुमचा. हा आमची कोण, आम्ही आंघोळ विंघोळ करायला आमची कोण पहिले आहे ना अशी वाट होती अशी, आता हे पूल बांधल्याने येऊन बरा. होय होय पाय समोरून चल म्हणतात, आता पडाक होय गुळगुळीत झाला, हळू जाऊ काय. आणि इकडे आप्पांचं घर आमच्या, तर आमचं पैशाचं घर. सो बाकी सगळी आमची गेली असली शेतात. आता जरा आप्पांची लावणी झालेली ऑलमोस्ट, काल त्यांनी संपवल्यानी मोठ्या ठिकाणात लावायचं होता. आता ट्रॅक्टर घेऊन जायचं तेव्हा ट्रॅक्टर घेऊन जायची तयारी करतात. बाकी सगळी त्या शेतातच. ते बघ हे निघतात, घेऊन निघतात. ते बघा तिकडे त्यांचं बोलणं चालू आहे नातवाचा आणि आजाचा तो विषय असा. आणि आपल्या तकडे जाऊचा त्यासाठी त्यांच्या पाठीमागे तिकडे एकनाकांची शेती आहे.
आमच्या गणाचा गणवता इलो गणवता आणि बहिणी सगळीच आहेत माझ्यामध्ये. पुंडलिक पुंडलिक बरोबर. अ पुंडलिक खय शूटिंगवाले इलो. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता हई लाव आयना जाऊचं आपल्या आता आतमध्ये. ह्यो एकनाथांचो वाडो जुनो मस्त पैकी कौलारू असा घर छोटासाच. इथं इथं पाऊस येतो पाऊस येतो पाऊस येतो जायचं ठेवूया सगळा सामान आणि जाऊया. तो पण ते खाली जातात. हे गोले हे ऑपरेटर आमच्याकडे ही एक अनिल साहेब. हा म्हणजे तो ह्या असता काय एका पिन लावतो. सावकाश बघा एकदम घट्ट लाव. लावणार हो तरी पण आपलं सांगतो आम्ही.
झाला हं? चल ढकलत की पुढे हे कर उतारा घसतो नाही. चौका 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 दाबूच कर दाबूच कर.
दोन्ही
परत
हा म्हणजे गेलो गेलो आता गेलो.
पुढे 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 पुढे.
वाडो दाखवलंच काय नाही?
दाखवले बाबा वाडो तुझो. चकल्या म्हणता माझा वाडो दाखवलाच की नाही? दाखवले बाबा चकल्याचा वाडो.
बाजू दाखव.
होय माझ्या मते तो टेबल माझ्या मते प माका पटकन काढू काढू घेऊचा नाही आता बसला असता. होय हो पटकन काढू घेऊचा नाही. हा नामदेव का ओढतात बघ कशी.
काय
त्या चपवलाच दोन दोन हातान वा.
काय
<laughs> आता बांधतात पण. असा बांधूच असता. बोलूच बरे बोलू आता लोक बोलवतले. वा
नाही, फोन लगेच नेता तो आम्ही.
मस्तपैकी बघा, वा भारी वाटतं. पांढरा पण गेल्या वर्षी यांना पाणी वरती चढत होता त्या लेवलला त्या त्या आता बघा आता शांत पाऊस लागता पण काढवायला काढवायला काय नाही, कंटिन्यू जेव्हा पाऊस नाही तेव्हा पाणी जास्त असतं. आणि इकडे सगळे चालू आहे आता ट्रॅक्टर आणलं नाही आणि यांना चालू केलं नाही सगळं. आता चालू पहिलं तास धरणार, एका तास म्हणतात, नंतर मग चिखल असता. तास जर असं धरलं नाही तर चिखल असं धरतात कधी, किंवा तास पण तसंच धरतात, असं असतं, असं काय नसतं. मग पहिला तास धरतात नंतर चिखल असतं. सो अशा तऱ्हेने आता घरी नांगरणी चालू झालेली असता. तर की मग ट्रॅक्टरचा आवाज येतो तोपर्यंत आपण शूट करूया मस्तपैकी, म्हणून तुमच्याशी म्हटलं बोलूया. नंतर आता मी जरा कामाला लागतले. आणलो आमचो आमची जरा पाण्यासाठी येलं, पाणी बिणी म्हटलं एका साईडीक म्हणून. सो चला स्टार्ट करूया आपण आता आपल्या कामात.
आता मळाचं पाणी भरतं ना सगळा.
द्या चाय चाय
कल नाही कल नाही जास्त पावले जर होय.
चाय ली चाय. वा
त्यांका धाडे करू ना
वा वा वांग्याची भाजी आणि भाकरी या. बरे द्रोण बिन काय ते बरे भेटलेत काय ते लग्नातले दिले नाही ठेवले नाही होते काय? <laughs> माझा खत बघू शकतात तुम्ही. वा एका म्हणतात एका म्हणतात खत मारणं. वा आमच्याकडे एक एक स्पेशल माणूस ठेवलेला, एक ट्रॅक्टर धरूक वेगळो, व्हिडिओ करूक वेगळो. <laughs> जोपर्यंत आड्यात तुमच्या माणसा नाही शेतात तोपर्यंत काय मजा नाही, असं विषय आहे. पाणी बघा येला, पाणी वाईट वाईट खदू येता. मगाशी एकदम व्हाईट व्हाईट होतं, वाईट बघा आता खदू येता पाणी, म्हणजे पाऊस पडलो असं समजायचा. हे बघा मस्तपैकी ही पण एक कला, खत मारणं पण. वा वा बघा गेलं सपवल्या सगळीकडे वाईट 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 वालाय. आता आपण याच्यावरती झाला मारून खत. आता आपण चालू केलं नाही, आता चिखल करू. हे बघा तो चिखल कसं घेऊन जातो बरोबर. आणि मस्त यांची कला तुमका दाखवते एकदम कोणात एकदम घेऊन जातं, कोण घेऊन जात नाही. एक एक फूट की एवढा एवढा तरी ठेवतात, पण हे बरोबर घेऊन जातात मेरेकडनं. आता तुमका पण दाखवत आहे नक्कीच. तर खत मारतात बघा.
थंय जाऊन फोटो काढू काय थंय?
हम्म भारी आहे, पण मंदा पाहत ना कोण जायत.
चला मित्रांनो, सुरुवात झालेली असा लाव. जवळजवळ साडे दहा अकरा वाजले असतील. एक काडी येतात म्हणून तसं लावतो लागतात. एकदम जवळून दाखवतो, जवळून एक डायरेक्ट चिखलात
मोबाईलची ह्याच्यात चिखल उडू आता.
आता नाही. आणि हा की नामदेव काका आणि होय सर्व लावूक चालू काय तकडच्या कोणा नाही आणि अकडे चालू काय आणि हां हां तुमका दाखवचा लावतात कसे ते.
थांब थांब, मी लावतोय बघ.
हां नामदेव काका बघ वा, नाही थांबायचं नाही अजिबात.
बघा मला आता
कसे लावतात ते बघा. हो एखादा गाणं बिणे म्हणा लावताना, गजल बिजल म्हणा दादा, पंढरीचो म्हणा.
माझ्या सर्जार माझ्या राजा रे, चल पुढे.
<laughs> पंढरीचो गजल म्हणा, पंढरीचो. उद्या एकादशी या.
विठ्ठल विठ्ठल तू वावर
अली अलीकडे नाही मला पलीकडे नाही म्हणा,
पलीकडे ये रे, पलीकडे ये रे.
गजल म्हणतात गजल.
नामूची लावणी बरोबर हा.
ए नाद नाही करायचो,
ऐकलं नामू,
हा
नाद नाही करायचो,
तुझी लावणी बरोबर एक नंबर का बरोबर हा.
बरोबर
तुझी लावणी बरोबर ऐकलं, एक काडीची बरोबर लावणी आहे त्याची.
बरोबर ना.
हा.
नाद नाही करायचो. नानान दिला पेटून, नाना ऐकतो हा, नानान पेटून दिल्यान. वा आता बघ दाखवतो का. हा वा वा वा. आणि हे नामदेव तुमच्या का बाबू ना?
हा हे बाई यांना लागले ते तिथपर्यंत गेले त्या एका टोकापर्यंत त्या त्या पर्यंत.
हां हां ते हे खालती त्यांचे ते तीन पण ते ते तीन हे सगळे यांचे नामदेव काकांचे. आणि गेल्या वर्षी त्याचं पाणी घुसलेलं आहे ना आमच्या वळातलं आहे ना पाणी, आमच्या बापे तकडे पाणी घुसलेलं बरोबर ना.
हा हो बरोबर.
मग तर मित्रांनो मस्त की असा ऊन इलेला आणि माका पण गरम झाला, या काढतंय नको वाटायला लागला, ऊन लागला म्हणून. परत आधीच उघडो हा, म्हणजे रेनकोट घातला नाही आणि बाकी सगळ्यांनी रेनकोट घातला नाही, मी पण जरा ताच करतोय. लयच गरम वाटायला लागला आणि ऊन इला, पाऊस पडा एवढं तो पाऊस पडा पण ऊन इला, मस्त वाटला वाईट जरा बरा वाटता थंडीत ना वाईट जरा ऊन इला. सो आता ते लावतात, एक दोन तीन लावून झालं, तो चौथो. तुम्ही याचा टाइम स्लॅब बघितला असं असाल. सो आता आपण जरा याचं लावूया. सो चला.
तर मित्रांनो आता जस्ट वाजलेत बारा आणि आपण चाललो होता घराकडे, म्हणजे इथे जातो आपण घराकडे जातो, कारण की त्यांनी पेट्रोल आणल्याने असतात तर कॅनमध्ये घेऊन येऊचा. पुन्हा मोहिनी गेलेली बाजारात, सो आता झाला असं तर घेऊन येऊचा, त्यासाठी आपण आता घरात जातो. सो चला घरात जाऊया मस्तपैकी. इकडून पण वाटा, आपण तिकडून येला, इकडून ह्या साईडने वाट. हे पैशाचं घर आणि त्यांची शेती इकडची, ढाका बिका पण लावले नाही आहेत. सो तुम्ही जाऊ शकता तसा. आपलं ह्यो ठेणा असा तो विषय ठीक आहे. इथले बुळबुळ वाट वाटता पण. सो चला जाऊया त्यांच्या घराकडे जाऊया आणि बघूया पुन्हा वहिनी इथे की नाही. छत्री तू धर. हां हे बघा पेट्रोल झालेलं आहे, पेट्रोल. हां गौरी आता आमचा काय तो थोडं काय झाला आता बघा त्याचा आकडे असल्यामुळे.
दादा छत्री दे, छत्री दे.
सो चला होय धरते, थांब दोन मिनटं जातंय. हे धर धर छत्री दे, छत्रीच्या पाठीला आलं, छत्री धर छत्री धर. हे पाय बाबा ठेवू व्यवस्थित ठेवू का ना, तर ह्या फुटा नाही वयाचो. सो चला जाऊया, आपल्या आता पेट्रोल भेटला. पुन्हा वहिनी पण जातात त्यांका बाईक केला होय जरा रागावले आहेत, हिलाव नाही ना आम्ही दोन चार दिवस सगळे. सो चला त्यांचे सॉरी म्हणूया आणि आपण जाऊया पुढे, कारण की आपल्याला वेळ नव्हतो त्याच्यामुळे आपला योग भेटला नाही दोन चार दिवस त्यांचं चालू असताना. आणि आज जाताना येतं इलं म्हटलं असं म्हणतात, आता काय करूया, तसंच असतं सगळीकडे जाऊ काय. सो चला जाऊया पुढे आता आपण शेतात. हा हे बघा आमच्या गौरीला आता शाळेत ना शनिवार होतो, आणलो शाळेत गेलोच नाही सकाळपासून. तो माझ्यामध्ये चार गेलोच की नाही रे, आठ दिवस तरी, आठ दिवसातलं चार दिवस तरी रे गेलो ना, मग ठीक आहे.
गेलो.
ए चालू काढू अकडे नको तर करू नको.
तसं आमचं चालू असताना दोन दिवस गेलो नव्हतो. काय
आमचं पुंडलिक बघ. काय बस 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 थोडी थोडीशी नेवा, काय हरकत नाही. चला पेंडे घेऊया, मी पण घेते आणि जाऊया आता आपण खाली.
बोला बोला बोला.
आता लावणी चालू केलेली आहे मी. आता आणि दोन तीन दिवस लागते साधारणपणे, आणि आमचा काम आपला शेतीचा काम पुरा होईल ह्या दोन तीन दिवसात पुरा होईल. हां,
आता थोडेच कोपरे राहिलेले आहेत.
आता थोडे कोपरा आले आहेत, दीड कोपरो काढायचा आहे कोणाचा, आणि आपला वर्षाक आपलं लावतात त्याप्रमाणे आपले कोपरे आमचे लावलो.
बस
हो, आता पाऊस.
बस दीड कोपरा काढायचा राहिलेला आहे आणि हे लावायचे आहेत.
हां हां, लाभ त्याला टिप त्याला लाईक करा आणि काय म्हणायचं, शेअर करा.
शेअर आणि सबस्क्राईब काय काय करा.
हो, आणि सबस्क्राईब करा. हां.
हे बघा
काय मारतोय?
हे बघ पुंडलिक, हे बघ काय रे, ह्या काय ह्या काय, अरे दाखव ह्या काय ह्या काय, हे लोक लोक काढू नको हे, काढू नको काढू नको.
गौरी पॅन्ट कशा
कुठल्या?
ना ह्याच्यासाठी केलं ना त्याचे भिजता नाही म्हणून पॅन्ट कसं कसं पेवता तो बघा. अरे कशा कशाक बोलता पाण्यात, कशा कशा पाण्यात, हे अकडे बघ पाण्यात कशा घे, अकडे अकडे बघ अकडे बघ.
कुठल्या व्हिडिओ करता दादा खरोखर. ए पुढल्या या बघ काय दाखवलेला.
मित्रांनो नमस्कार. हे बघा कुर्ली, बघा कुर्ली पकडल्यान. काय सडा गेले बा पावसाची, सडाकी पावसाची सडाकी किलो की असलो येता नाही तर मग ऊन होता. आवाज गेलो. वा वा वा. चला आता एवढे दोन वापे लावचे आहेत, बाकी झालेला सगळा. दोन वापे झाले की जेवू जाणार. नंतर मग संध्याकाळी काय लावचा नाही, संध्याकाळी आता काढूच आहे दोन वापे.
संध्याकाळी आराम करणार, संध्याकाळी काढ काढ सर्व काढ काढणार.
होय संध्याकाळी, हां संध्याकाळी आप्पा आराम करतो रे, आमका येऊ काय व्हायचे दोन वापे वाह करू.
त्याच्यामुळे माझ्या नाकाला पण माती लागली हा.
होय होय, आज सगळीकडे आज माती बिती लागलेली आहे, काय पर्याय नाही.
तो कोण खणताना नाकाला माझ्या माती, नाकावरती माझ्या माती उडली, त्यामुळे नाक नाक माझा बे एकदम बेरूट झालं.
माका माती <laughs> माझ्या नाकावरती माती ओढली ना म्हणून आप्पा सांगतात की कोण करताना माती कोण मगाशी खणत होती ना वाईस त्याच्यासाठी. तर चला आता काय कळतात करू दे, मग तुमच्या मी घेऊन जाते, मग तुमका जाताना तेव्हा. सो चला, त्या छकल्याचा काय उपयोग नाही रे तुमका, मी सांगते खरात बोलाचो फक्त उपयोग हा,
गो तर पाटचा लावले तू तूर लावल्या सगळे सगळे तूर लावलं तूर लावलं तूर लावलं तूर लावलं तूर लावलं.
काम बीम काय नाही. अरे ताव रे ताव हे लावली तुडं होतं काय यार, हा काय रे तुझा तुझा म्हणून काय हो करशील?
तुमचा काय करता?
<laughs>
होय गो, तुझा म्हणून तू काय हो करशील इकडे?
चल बाहेर ये.
मालकाक जाऊन सांगतो रे मालकाक.
ह्या काय
होता ये पुढे पाटे.
घाण
ओ पेंडी द्यावा ती, पेंडी द्यावा.
हा जर जर
या कोणी आहे ठेवला लावूच्या
हे घे. हा झाला ऑलमोस्ट लावून झाला आता.
गॅस तर उभं राहायला
आणि आता जातो आता घराक,
आता जेवण करायला जाता मग सांग, जेवण करायला जाता.
जातो आम्ही घराक. तर तोंडावरती पाणी बिणी मारूचा, फ्रेश होऊचा. आणि आपण आता जेवताला. सो जेवू जातो थंय. सो हिला आपण परत आप्पांकडे आप्पांकडे जाऊया, थोडा वेळ जेवूया आणि जेवून मग परत मग तरव काढूचा, मग उद्या लावूचा, आजचा संपला लावूचा. सो चला जाऊया तिकडे.
जेवण बघता काय काय केलं आता.
दाखवतोय काय तर आता
काय काय व्हायचा खायचा.
अळू पण आवडता ही हो जाता ही
होय
काळ्या वाटाण्याचा काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि अळू.
रागावरी आहे. हा हा रागावरी आहे ती व्हायचा ते काही योग भेटला नाही ना.
म्हणून म्हणून जरा काढ दिलं फोटो.
<laughs>
भात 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 बस एवढं.
पुरे होते एवढं. नाही यांच्याकडे पीठ घेतलंय मग द- दळून जाऊ टाइम नको.
चपाती चपाती म्हणून सांग, चपाती भाजी आणि भाजी,
चपाती या वरण भात, हा
चपाती भात दिलोच नाही, भात नको.
चपाती आणि भाजी.
भात वरण आणि या आळू आणि हा हा भात जरा कमी आहे आणि चपाती हो.
यांचा वजन वाढला म्हणून एका भात नाही केलेलो हा.
आणि का काळ्या वाटाण्याची आमटी,
हे बघा ही काय वाटाण्याची आमटी, हा ही भाजी वाटाण्याची.
बटाट्याची भाजी चपाती वा.
गव्हाची चपाती.
हा आता सुरुवात करते हा मी सुरुवात करते.
होय करा करा सुरुवात करा. हे आमचं कोण होता त्यांना दाखव बाबा दादा. हा चाललो होतो आता मुंबईत जातो तो, संपवलं त्यांनी कालच मोडक्या ठिकाणातलं सगळं जाता आता तो आता सगळं मुंबईत ना सोपा डायरेक्ट.
गणेश आता मुंबईला जाता.
गौरी जाता मुंबई सोडू जाता. गायत्री जा, गायत्री जा, गायत्री जा, पहिल्यांदाच जाता.
हा चल बाय. चल चल
सावकाश जा, सावकाश जा. हां जा.
गो पुणगे छत्री टाकला ना तुझी?
हा गणा जा.
हो हा करतो करतो.
हां सावकाश जा रे, सावकाश जा, सावकाश जा,
विसरलं रवलं फोन करा. हे आपला करता माझ्याच आमका फोन लागत नाही, आमचेच फोन लागत नाही.
हा हा जाऊ जाऊ सोयीन राहा बाबा.
सावकाश जावा रे, पाऊस येता.
हा.
तो जा सांभाळून काम कर रे.
तर वहिनी जावा टाटा,
चला बाळांनो.
हम्म,
चल.
वहिनी टाटा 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 जावा रे, सावकाश जावा. ती सोडून जातात, ती दो दोघं तिघं सोडून जातात.
सांभाळून या करा.
तर मस्त की जा चाय इलेली आहे, चाय पिता आणि गौरी सांगा चाय वाटता. चाय दे गो.
आता यो झोपा दिलो हा
हां मी झोपा नाही पण बसले बसणारच होत आहे. तर चला हे बघा
हे बघा, हे बघा कुर्ली धरलं, हे बघा,
एका परत कुर्ली भेटली एक, एकच डेंगू हा. बेल्टो बेल्टो बेल्टो.
हे बघा.
ए बाबा, माझ्या ह्याच्यावर मोठी एक कुर्ली
आव आव आव. हम्म.
पडल्या.
हा
काय केलं?
यांकाच कशा किलोमीटर हे बघ ह्याच्यात
हा एवढंच एक फक्त काढूचा, तो काढून फक्त बघ एक दोन तीन चार पाच सहा. उद्या संपवायचं आणि जायचा. उद्या चिखल दुनिया होय ना, उद्या चिखल दुनी करूची हा.
हो हो, चिकन दोन्ही आणायचा पाच किलो मटण आणि सगळ्यांनी खायचा.
पाच किलो होय, पाच किलो गटान घालचा
हा बस.
जराकडे घरात
नाही बघा मस्त एवढंच आहे हो. ह्यो जरा पातळ हा, तसलोच हा. त्याचं नाव शुभांगी. शुभांगीचो तलवा सगळे एक काडे होतं त्यासाठी तेवढंच लावलं.
ह्या कसं आला डेंगी काय गेली ते खरी काय काय थांब सोड सोड सोड.
आणि शुभांगी सगळं हो बघा. ह्यो आता भिजा नेलं परत इलो भिजाक. आणि मग अशी बांधून एक ठेवलेले आहे त्याची मा थंय खंय खंय गेले काय माहिती आता.
आणि हो
आता म्हणून
काही गेली काय सोडा सोडा.
बस बस.
आता ह्यो एक हा वा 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 वा
हे बघा, हे बघा, कोंबड्या वडे खावा, थोडं संपलो.
आजी,
काय?
वा.
ह्या कोपऱ्यातच.
तर नमस्कार मित्रांनो, सहा वाजले आणि आपला ऑलमोस्ट झालेला. हे सहा वापे झालेले नाही. हो बघ आपलं ह्यो काढून झालेलो, तो फक्त काढू ह्यो काढून झालेला, फक्त थोडंसंच राहिलेला. आणि मस्त की आपलं झालेलो असा तरव लावून. आणि आजच्या दिवसाचं हे उद्याच्या दिवसात तुमका व्हिडिओ भेटान जाईल. तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे माझे नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातात आणि ह्याचो पण दुसरं पार्ट भेटतो. त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर मित्रांनो जाऊया घराकडे, थोडंसं साफसफाई करूया, थोडंसं तोंडून करूया, थोडा चिकन विकल लागलो आहे सगळं असा बीप करूया आणि जाऊया आपण आता घरात. तर चला मित्रांनो जाऊया.